नमस्कार मित्रांनो, यूट्यूबच्या विश्वामध्ये आणि Maharashtra Vloggerमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, कसे आहात मित्रांनो? आजचा व्हिडिओ हा खतरनाक आणि धास होणार आहे मित्रांनो. का तर मी आज तुम्हाला थोडी शेतीविषयी माहिती सांगणार आहे. आणि आज मी आलेलो आहे आमच्या घरापासून, मी आलेलो आहे साईटला आलेलो आहे, बाजूच्याच शेतामध्ये आलेलो आहे मित्रांनो. तर इथं चाललेले आहे शेतीला, म्हणजे शेतीत मेहनत चालू आहे आणि इथं ऊसाची सरी सोडली जाते. पाठीमागं तुम्हाला दिसत आहे सरी सोडली मित्रांनो ऊसाची. जवळजवळ क्षेत्र दोन एकराचं क्षेत्र आहे, मोठं क्षेत्र आहे मित्रांनो. दिसत असेल तुम्हाला लांबपर्यंत सरी आहे आणि सरी एका दोरीत आहे. तर ह्याच्याविषयी माहिती देणार आहे. ह्या उ- शेतामध्ये ऊसाची लागण कर केली जाणार आहे मित्रांनो. तर व्हिडिओ आजचा खतरनाक आणि धास होणार आहे मित्रांनो. व्हिडिओ एंडपर्यंत बघा आणि चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया मित्रांनो. तर आपण आलेलो आहे बाजूच्या शेतामध्ये आणि इथं सोडलेली आहे सरी मित्रांनो. तर ऊसाची लागण करण्याच्या अगोदर ऊसाला शे शेताची मेहनत करावी लागते मित्रांनो आणि शेतामध्ये खूप कष्ट करावं लागतं. पीक मनाने येत नसतं आणि किंवा मनाने ॲव्हरेज आणि उत्पन्न आणि टनेज वाढत नसतं मित्रांनो. त्याला प्रॉपर तरीक्यानं आणि प्रोफेशनली ह्या गोष्टीनंच शेतीला क- खर्च करावा लागतो, मेहनत करावी लागते, तरच मग शेती आहे मित्रांनो. तर तुम्हाला दिसत आहे पाठीमाग सोडलेली आहे सरी. सरी सोडायच्या अगोदर रान डबल फणलेलं आहे मित्रांनो आणि रान डबल फणून मित्रांनो त्याच्या अगोदर नांगरलेलं आहे क्षेत्र. तर नांगरणी, फणणी आणि सरी सोडलेली आहे. ही दिसत आहे तुम्हाला सरी. सरीचा आकार जवळजवळ चार सव्वा चार फुटाची सरी आहे मित्रांनो ही. आणि अशी उंच सरी दोन फूट आहे, उंच दोन आहे आणि अशी रुंदी चार सव्वा चार साडेचार फूट आहे मित्रांनो. ही दिसत आहे तुम्हाला सरी, ही क्षेत्र. आणि आपण ह्या साईडला आलेलो आहे, दिसत आहे तुम्हाला ही सरी. या साईडला दिसत आहे तुम्हाला ट्रॅक्टर आलेला आहे आणि तो अजून सरी सोडत सोडायचं चालूच आहे मित्रांनो, सरी सोडत आहे. तर ही चार फूट आणि अशी दोन फूट अशी सरी आहे उंच ही चाललेलं आहे. सरीचं हे अवजार आहे पाठीमाग मित्रांनो, दिसत आहे तुम्हाला. सरीचा अवजार असताय तो आपण सरीचा अवजार पण तुम्हाला दाखवूया. तर सरीविषयी माहिती. तर सोडलेली आहे सरी आणि तुम्हाला दिसत आहे सरी मित्रांनो, ती दिसत असत सरी. सरीमध्ये जरी बसलं किंवा योगा सरीमध्ये जर आपण असं कॅमेरा धरला तर सरी किती खोल आहे दिसत आहे तुम्हाला. ओके, तर सरी एवढी उंच आणि खोल आहे मित्रांनो आणि लांब जवळजवळ लांब एकरा क्षेत्र आहे ना, मोठं क्षेत्र आहे मित्रांनो. तर एका दोरीत आणि एका लाईनीत सरी. आता ह्याच्यामध्ये लागण करायची, लागणीला खर्च असतो मित्रांनो. आता हे ट्रॅक्टरची जवळजवळ मेहनत सात हजार रुपयाची मेहनत झाली असेल यांची. आणि लागणीला लागणीला परत प- एक सात आठ हजाराचा बेणं आणि बरंच खर्च असतो. आणि लागण करणारी माणसं, शेतकऱ्याकडे जर मॅन पॉवर असेल तर शेतकरी स्वतः घरी घरच्या घरगुती लागण करू शकतो आणि मॅन पॉवर नसेल तर मग त्यांना बाहेरचे लोक लावावं लागतात. अं, एकरी चार हजार ते पाच हजार रुपये एका एकराला लागण करायला घेते ती, ऊसाची लागण करतात. तर चला तर मग आता आपण बघूया ते अवजार कसा आहे, ट्रॅक्टर कसा सरी सोडतोय, काय करतोय ते आपण पाहूया आपण. चला तर पाहूया. आणि मित्रांनो, इथे सुद्धा ट्रॅक्टर आलेला आहे आणि या साईडला काप काप घेतलेला आहे मित्रांनो त्यानं. तर काप का काढण्याचं एक कारण आहे, सरी वाकडे वगैरे झाले नाही पाहिजे, तर यासाठी हे काप घेतला जात आहे. आणि ही पाठीमाग तुम्हाला दिसत आहे सरीचा अवजार. कसं असतं हे सरीचा अवजार पाहू शकता तुम्ही. दिसत आहे तुम्हाला मित्रांनो, हे अवजार आहे सरीचं. आणि हा ट्रॅक्टर आहे मित्रांनो, दिसत आहे तुम्हाला. तरी सरीचा अवजार कशा प्रकारचा असतो तुम्ही पाहू शकता. खालच्या साईडला जी फण आहेत ती अशा एखाद्या लडाखू विमानावानी फण असतात मित्रांनो. खालच्या साईडचे फण दिसत असतील तुम्हाला. आणि वरल्या साईडला जे आहे पत्रा, ही बुंड्यासाठी असतो, कट आणि बुंड. ही झाली सरी आणि नंतर कट आणि बुंड असतात. ती काय मालक टाकणार नाही, तर तुम्हाला दिसत असेल अशा लडाखू विमानावानी फण आहेत मित्रांनो, याची दिसत आहे तुम्हाला याची लडाखू विमानावानी कशी सरी पडत चालली दिसली का? हे असं ह्याचं टेक्निक आणि ह्याची पद्धत असते सरी सोडायची मित्रांनो. आणि ही पाहू शकता सरी कशी दिसत आहे सरी. हे दिसत असेल क्षेत्र आणि हे दिसत असेल सरी. तर मित्रांनो, आलेला आहे ट्रॅक्टर आणि तुम्हाला दिसत आहे ट्रॅक्टर आलेला आहे इथं, पाहू शकता ट्रॅक्टर आणि सरीचा अवजार. खाल्ल्या साईडला सरी सोडायची असते आणि वरल्या साईडला जी आहे ती कट भोंड्यासाठी अवजार असतो मित्रांनो. तुम्हाला दिसत आहे या साईडला ट्रॅक्टर आणि ओके.
हा, अरे तर मित्रांनो, तुम्हाला दिसत आहे अवजार आणि सऱ्या सोडता इथं. मित्रांनो, शेतीला कष्ट असतंय, कष्ट करावं लागतं, कष्ट घ्यावं लागतं तर शेती आहे मित्रांनो. अशी सहजासहजी शेती होऊ शकत नाही मित्रांनो. त्याला प्रॉपर गोष्टीनंच कष्ट घ्यावं लागतंय तर शेती व्यवस्थित सऱ्या वगैरे किंवा काय मेहनत असेल शेताची. तर मित्रांनो, सरीविषयी अजून एक सरीविषयी गोष्ट, आपण जर सरी जर सोडायला लागलो ऊसाची, ऊस जर लागण करायची असेल आपल्याला तर सरी जेवढी जास्त मोठी सरी तेवढा ऊसाला फायदा. का तर ऊसामध्ये कसं आहे, थोडंफार हवा वगैरे खेळलीच पाहिजे आणि ऊसाची लागण केल्यानंतर ती कोंब फुटतात, दहा दहा वीस वीस तीस तीस कोंब येतात मित्रांनो ऊसाच्या एका कोंबामधून थोडक्यात. तर त्यावेळेस ह्याच्यामध्ये दाट दाट झाली जाते, म्हणजे दाटण झाली जाते शेतामध्ये, म्हणजे ह्या ऊसाची दाटण झाली जाते. तशा वेळेस सरी अशी छोटी असली तर मग प्रॉब्लेम येतो. त्यासाठी सरी चार फूट, साडेचार फूट, पाच फूट, साडेपाच फुटापर्यंत सरी अशी मोठी घेतली पाहिजे किंवा पटा पद्धत लागण केली तरी चालतंय, पण सरी छोटी घेता कामा नये, सरी मोठी पाहिजे आणि ह्याच्यावरती प्रॉपर तरीकेनं ड्रीप वगैरे पाहिजेलच मी म्हणतो, तरच ती योग्य एकदम व्यवस्थित पाणी वगैरे बसू शकतं. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ कसा वाटला, व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि जाता जाता Maharashtra Vlogger चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you for watching this video. भेटूयात पुढच्या व्लॉगमध्ये, तब तक के लिए बाय बाय मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र मित्रांनो. आणि जाता जाता आपल्या Maharashtra Vlogger चॅनलला सबस्क्राईब नक्की करा मित्रांनो. भेटूयात पुढच्या अशाच व्लॉगमध्ये, एकदम खतरनाक व्लॉगमध्ये. सरी किती मोठी आहे मित्रांनो आणि कशी दिसत आहे सरी. ओके, चला तर मग मित्रांनो जाऊया.